तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आज अ, बघू शकता अ, अन्वी सकाळी सकाळीच बसलेली आहे मम्मीच्या शेजारी आणि अ, मम्मी तिला <clears throat> पुरणपोळीची तयारी करत आहे. बघा कशी लाड घालते एकदम.
चहा पिली का तू?
काय खाल्लं बघा चहा बरोबर?
बिस्किट.
बिस्किट खाल्लं. बर, हे वालं खाल्लं, पार्ले बिस्किट खाते बघा अनु. तिला आवडतं सकाळी सकाळी. आज दोन हे पण काढलेत, हे वाले दोन इकडे इकडे छान दिसतात, छान दिसतात. काढू नको. हा छान.
थंडी लागते ना तुला? जर्किंग का काढलं?
काय बघते तू? चुहा दाखव मला. चुहा, चुहा कुठे? चुहा तिथे मला आणखी एक दिसतो कुठेतरी चुहा.
नाही.
चल
चला.
हाय. तुझ्या बुक मध्ये आहे का चुहा? मला आणखी एका ठिकाणी दिसतोय तुझ्या शर्ट वरती. ए, हे बघा चुहा. दाखव मला चुहा तुझ्या बुक मध्ये. बुक मध्ये बघू चुहा. हे काय आहे?
Bye bye.
बाबा ब्लॅक शिप. ओके.
नाही येते.
नाहीये चुहा.
नाही.
बर. हम्म, दाखव. ए, चुहा भेटला अनुला. बघू शकता मित्रांनो, अन्वीनं डायरेक्ट चुहा काढलेला आहे बुक मधनं.
भेटला.
हे बघा. मित्र आहे तिचा, छान तिला आवड.
त्याला काय म्हणते ते कलर करा म्हणते का?
हा.
कधी कलर करणार आहे तू? कधीचा होमवर्क आहे तुझा तो?
हा.
हा, बर. चला मॅडम, काय करताय तुम्ही आज?
अन्नासाठी पुरणपोळी.
पुरणपोळी करताय. बर बर, छान आहे. बघू शकता मित्रांनो, आज पुरणपोळी बनणार आहे अन्वीसाठी. पुरण आहे.
अभी
हम्म?
हे बघा पुरण अन्नसाठी.
हे बघा पुरण ठेवलेलं आहे मम्मीनं अन्वीसाठी. बघू शकता हे पुरण आहे आणि हे आपलं गव्हाचा उंडा ठेवला करून. मस्त मम्मी पोळी बनवणार आहे. तर भेटूया मित्रांनो पोळी बनवताना. मम्मी मस्त एक पोळी बनवणार आहे. इथं काय करते अनु? ट्रेन, ट्रेन दाखव मला तुझ्या बुकमध्ये. ट्रेन दाखवते, दाखव. कुठल्या याच्यात आहे ट्रेन? ती बस आहे, बस आहे ती स्कूल बस.
हे काय आहे सांग मला, काय आहे?
तेच्या पाचा.
तुझ्या हात लावलेलं हे काय? मँगो होता का इथं? नाही ना, इथं नाही आहे मँगो ना. बस आहे तिथं. हे काय आहे? काय आहे?
हे बिल्ली कुठे?
बिल्ली शोधते तू? हा, बिल्ली भेटली आहे. हम्म, छान. तर बघू शकता मित्रांनो, अन्वीच्या पोळीची तयारी सुरू झालेली. काय मॅडम सांगताल तुम्ही?
काय तिच्यासाठी पोळी बनवते, ती बसली इथं राखण, कधी बनते कधी बनते. आवडते का पोळी खायची? पूर्ण फिनिश करणार का? हा, सगळी खाऊन टाकायची. गाणं म्हणून दाखव तोपर्यंत. पोयम कोणती म्हणणार आहेस? हम्म?
एक नंबर एक नंबर उई उई ए ए एक नंबर एक नंबर उई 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 एक नंबर एक नंबर उई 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 एक नंबर एक नंबर उई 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 एक नंबर एक नंबर ऐसा ऐसे किती
स्कूलमध्ये काय शिकवतात टीचर? पोयम एखादीची. देवबाप्पाचं एखादं गाणं येतंय का तुला?
हा.
म्हण बरं.
देशानी कोटी निजंदाची कुटी दिसतानी कोणी कोटीच्या पटी हरे दिशा हरे दिशा हरे दिशा हरे दिशा हरे दिशा हरे दिशा.
हरे कृष्णा का?
हा. माता की जय, माता की जय.
माता की जय.
हा.
राष्ट्रगीत येतंय का?
हा.
फुटली का?
हा, दोन्ही राजवा.
खाते का अनु? आवडते तुला?
बसा.
बसू बर, तू खाऊन दाखव.
हम्म.
गरम लागते का? हम्म.
कशी झाली पोळी? छान झाली. थांब होय.
हम्म.
उघडे चिककाना.
हा.
मैं मैं कुछ खाओगे या.
भूत आहे का तू? भूत आहे? फुटन होय.
मम्मी फुटा, मम्मी फुटा, मम्मी.
थांब थांब हा. नाही फुटत. थांब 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 थांब. बोलताना तिकडे काय? थांबा, बोलताना एक मिनिट.
कसं झाले?